श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मंडळी, आपण मंगळवार व शनिवारी हनुमानाला रुईचे पाने पाने वाहताना अनेकदा पाहतो, पण कधी विचार केला आहे का या रुईच्या पानामागे नेमकं गुपित काय आहे? तर चला तर मग आपण आज जाणून घेऊयात. पण मित्रांनो, तत्पूर्वी आपल्याला पुढील माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. हनुमान हे हिंदू धर्मातील अत्यंत पूजनीय व लोकप्रिय दैवत आहे. त्यांना रुईचे पान वाहण्याची परंपरा आहे. अनेक भक्त हे हनुमान जयंती, मंगळवार किंवा शनिवारच्या दिवशी हनुमानाला रुईचे पान वाहतात. यामागे धार्मिक, पौराणिक आणि आयुर्वेदिक अशा विविध पैलूंचा समावेश आहे. सर्वप्रथम आपण पौराणिक कारणे पाहूयात. रुई ही वनस्पतीच्या दृष्टिकोनातून एक कंटकमुक्त वनस्पती आहे. ही झाडे विशेषतः कठीण व कठोर भूमीत उगम पावतात. त्यामुळे रुईचे झाड हे दुःख, कष्ट, कठीण प्रसंग आणि दुष्ट शक्ती यांचे प्रतीक मानले जाते. हनुमान हे संकटमोचन आणि रक्षा करणारे देव मानले जातात. त्यामुळे रुईचे पान वाहून आपण आपले सर्व क्लेश, विघ्ने आणि दुष्टशक्ती दूर करण्याची हनुमानाकडे प्रार्थना करतो. हनुमान हे शिवांश आहे, म्हणजे शिवाचा अवतार ते मानले जातात. शिवाला रुईचे झाड प्रिय आहे आणि हनुमान शिवांश आहे, म्हणून भक्तगण रुईचे पान वाहतात, जणू एकाच वेळी आपल्याला रामभक्त आणि शिवभक्ताची कृपा मिळावी म्हणून. पौराणिक कथामध्ये अजून एक आख्यायिका सांगितली जाते. हनुमानाला रुईच्या पानाची माळ घालण्यामागचे कारण म्हणजे हनुमानाची माता अंजनी ही निस्सीम गणेश भक्त होती. आपल्या पुत्रावर आपल्या उपास्य दैवतांची सदैव कृपादृष्टी राहावी, इतकेच नाही तर त्याला बळ, बुद्धी आणि विघ्नहर्तत्व नित्य लाभावे यासाठी अंजनी माता हनुमानाच्या गळ्यात मंदाराच्या किंवा रुईच्या पानाची माळ घालत असे. आपल्या मातेची स्मृती म्हणून हनुमान पुढे रुईची माळ गळ्यात धारण करू लागले आणि म्हणूनच भाविक त्यांना रुईच्या पानाची माळ घालतात. तसेच हनुमान अकरावे रुद्र असल्याने अकरा पानाची माळ आणि अकरा प्रदक्षिणा घालण्याची प्रथा आहे. यामध्ये रुईची तीन किंवा पाच पाने त्या पानावर राम लिहून किंवा मुखाने जय श्रीराम म्हणून ही पाने हनुमानचरणी अर्पण केली जातात. याला त्रिपर्णी किंवा पंचपर्णी असे म्हणतात. आता बघूयात हनुमानाला रुईचे पान वाहण्याचे धार्मिक कारण. हनुमानाच्या पाच मुखापैकी एक मुख हे वानर, एक नरसिंह आणि एक गरुड आहे. यामध्ये हनुमानाला विविध वनस्पती प्रिय आहेत, परंतु रुईचे पाने त्यांच्यासाठी विशेष पूजनीय मानली जातात. मंगळवार आणि शनिवार या दिवशी विशेषतः रुईचे पाने वाहिल्याने आपली मनोकामना पूर्ण होते असा भक्तांचा दृढ विश्वास आहे. हनुमान चालीसा, सुंदरकांड इत्यादींचे वाचन करताना सुद्धा रुईच्या पानांना विशेष महत्त्व दिले गेले आहे.
ही पाने वाहताना राम राम किंवा जय श्रीराम असा जपही केला जातो. रुई हे एक झाड असलं तरी त्यात प्रचंड शक्ती आहे. पौराणिक मान्यतेनुसार रुई हे झाड दुष्टशक्ती, नकारात्मक ऊर्जा आणि विघ्न विघ्ने दूर करते. मंडळी, आता आयुर्वेदिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन पाहू. रुईच्या पानामध्ये औषधी गुणधर्म असतात. ती म्हणजे वात, कफ विकारांवर उपयोगी असतात. हनुमान हे बल, तेज, आरोग्याचे प्रतीक असल्यामुळे त्यांना रुई वाहणे ही एक प्रकारची आरोग्यासाठी केलेली प्रार्थनाच मानली जाते. रुईच्या झाडात कीटकनाशक आणि शुद्धीकरण करणारे गुणधर्मही आढळतात. यामुळे जुनी परंपरा म्हणून घराजवळच हनुमानाची मूर्ती आणि त्यासमोर रुईचे झाड लावले जात होते. हनुमानाला रुईचे पान वाहण्यामागे केवळ एक धार्मिक कृती नाही, तर त्यात पौराणिक कथा, औषधी महत्त्व आणि प्रतिकारात्मक अर्थ आणि श्रद्धेचे भाग्य भाव भावज्ञ दर्शन आहे. ही परंपरा आजही ग्रामीण भागात तसेच शहरी आणि घरगुती पूजा यामध्ये जतन केली जाते. मंडळी, रुईचे पान ही केवळ पाने नाहीत, तर ती भक्तीची पत्र आहेत, ज्यात देवावरील श्रद्धा, संकटातून मुक्तीची आस आणि अंतःकरणातील निर्मळ भाव दडलेला आहे. चला, आपणही ह्या परंपरेला जपूया आणि जय हनुमंत म्हणत आपल्या जीवनात आनंद, आरोग्य आणि विजय आणूया. तुमचं या माहितीवर मत खालील कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि भक्तिमय माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.